नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं दिलसे स्वागत. तर आज माझ्या मैत्रिणी आल्या आहेत आणि आज आम्ही फिरायला निघालो. तुम्हाला सगळं दाखवेन मी कसं काय होतंय. आणि ह्या बघा नेचर, तसं छान छान वातावरण झालं.
हिला काही काम नाही, ती तुम्हाला दाखवतच राहील सगळं. नको.
त्यांची फरमाईश म्हणून मी त्यांना कोकम करून दिला. रक्त आहे रक्त. या एवढं शांत बसण्याचं कारण म्हणजे इथं आमची मम्मी बसली होती म्हणून या दोघी इतक्या शांत होत्या. हाय गाईज, तर मी आत्ता निघाले फिरायला, दुसऱ्या मैत्रिणीकडे निघाले. ह्या दोन माझ्या मैत्रिणी आहेत आणि ह्यासोबत माझ्यासोबत आलेले आहेत. तर मी काय काय होते तुम्हाला नंतर दाखवते. तर आता आमची सानी आहे ना, मला सारखं व्हिडिओ कर व्हिडिओ कर, मला व्हिडिओमध्ये यायचं आहे. ही बघा ही सानी काय आणि हिला व्हिडिओमध्ये यायचं आहे.
आणि प्रतीक्षा मग काय जे माकड आहे तसं म्हणायला लागलो मी, किती सिरियस झालते माहिती का.
काय लावलंय सानी म्हणता डबू.
हाय गाईज, माझी मैत्रीण.
आणि काय तुम्ही लक्ष देऊ नका.
आम्ही खूप दिवसातून भेटलेलो आहे आणि आम्हाला खूपच आनंद होत आहे. वा वा.
आणि ही बघा कशी चिडल्या, हिला सारखं व्हिडिओमध्ये यायचं असतंय.
ही आमची पहिल्यापासून रुसणारी आणि फुगणारी मैत्रीण कायम.
बघा आम्ही दोघी इथं मैत्री मैत्रीण भेटले म्हणजे आमचं असं चाललंय. आणि परत तिचं बघा काय मोबाईलवर चाललंय. काय आहे तुझं मोबाईलवर? आम्हाला कळेना चाललंय तिचं मोबाईलवर नक्की काय चाललंय ते.
विषय झालाय.
मैत्रिणीने मी कामाला लावले. ए पपई बनणार आहेस ना?
होय,
परते पपई बनणार आहेस ना?
परती शिकते कसं बांधायचं
स्माईल काय दे.
आणि ही आम्हाला सरबत घेऊन आलेली आहे. आंबट सरबत केलाय. हिला काही येत नाही, तिच्यामध्ये दात आंबलं.
एवढं पण एवढी मोठी पपई आहे, तुम्ही बघू शकताय किती साडेतीन किलोची पपई आहे.
सानी एवढी पपई. ओ सेम माझ्यासारखी गुटगुटीत आहे. ओके,
साडेसारखी पपई आहे.
प्राचीस चॅम्पियन. साडेतीन किलोची पपई कशी गोंधळते बघा.
तर बघा आमची मम्मी डिचकी ना डिचकी ना सरबत प्यायला लागल्या.
असं करत करत फोटो काढत.
आणि आशिष बघा
हे संपल किती.
मम्मीचं शूट करायला लागलाय.
आणि मी एवढं केलंय ढीग दाखव.
ए मी एवढं केलंय.
मी एवढा ढीग केला.
सानिकाने एवढा ढीक करून बांधलेला आहे आणि प्रतीक्षाने एवढा. आणि मी काय केलेलं
ए, मी तर ठीक केलाय आमचा.
आणि मम्मी त्यांचा ढीग एवढा झालाय आणि काकींनी आणि मी मिळून ह्यो बांधलाय, म्हणजे मी जराच ठेवलंय. आणि दिव्यानं दिव्या आत्ताच आले त्यामुळे तिचा ढीग नाही येतो, तिथं आशिष बसलेला. आणि ही वेदिका पण बघा. आता मी तुम्हाला दाखवते पपई पॅकिंग कशी करते. असा एक कागद घ्यायचा आणि जरा गुंडळायचं असं. सानिका दाखव की इथं मी थांबले ना.
एक मिनिट.
सानिका नाव आहे तुझं.
साने, तुम्हाला मोबाईल घेणार आहे?
अशी पपई पॅक करून द्यायची असती, कारण त्याच्यावर डाग वगैरे पगड पडू नयेत आणि ती खराब होऊ नये म्हणून अशी पपई पॅक करायची. आणि सांग, आणि ही पपईची बाग आहे.
पपईची बाग दाखव ना.
हे बघा, एवढी छोटी छोटी झाडं आहेत तरी पण हिला पपई आता सुरू झाली आणि खूप मोठी होती तशी. हे बघा, इथं पपई लागल्या आणि तो जर ती जर अशा कलरमध्ये आली तर पपई काढायची आणि अशी बांधून ती ट्रान्सपोर्ट करायची. अशी सगळी पपईची बाग आहे.
क्लास असतील त्यांना त्यांनी बघ दोन वेळा.
काय खायला दिले दाखव जरा.
गुडी शेव.
साने किती घेतलं दाखव.
ए आशिष,
तुम्ही बघितलं का? आता आम्ही निघालेले पलूसला. ही मला पार्टी देणार आहे. नाही नाही
आणि चिकन रोल खाणार आहे आम्ही.
नाही, मी नाही खाणार चिकन रोल. संकष्ट आहे त्यामुळे मी खाणार. आम्ही पपई बांधला ना, त्यामुळे ह्यांना एक एक पपई दिलेली आहे. बघा, हिला एवढी मोठी पपई दिली आणि परतीला पण दिल्या. आमची शाळेची मैत्रीण आहे, लाजू नकोस. आणि तिचं किती क्यूट बाळ आहे बघा. आणि आम्ही बाळाला भेटायला आले आणि कुठे गेली? आणि पण आम्ही सगळेजणाला भेटायला. ए बाला ऐकलं बघ, हाय कर हाय कर हाय कर, कसं आहे?
मी मला पण ए पूजा, तुला
आता परत आम्हाला खायला देणार आहे. कुठं जायचंय?
पुढे चल.
पुढे जायचं. परत पैसे आणले तेस ना. आणि आता मी इथे खायला आलोय, तुम्हाला दाखवतो. नाही खाल्लेलं फक्त दाखवतो.
या बघा, ही तुमची युट्यूबर आहे आणि ही आमच्या माझ्या मैत्रिणीला एवढे दणदण मारायला लागलेले आहे. आणि या दोघींची खूप भांडणं झालेली आहेत. आम्ही पॅराडाईजमध्ये खरं तर खायला आलोय आणि मूर्खीने भांडायला लागल्यात. ह्यांना काही कळना झालंय. आपण आलोय बाहेर आणि वेडागत करतात.
प्रतीक्षा, तुझा हात लई लागतोय ग.
बघा या कशा भांडतात.
ए, तुझं काय माहिती?
आणि वरून मलाच म्हणतात तुझं काय मध्ये प्रत्यक्षाला काय हसू आवरे ना. हे बघा फोटो काढायचं चाललंय ह्यांचं. काय नव्ह तेच ते घर ह्यांचा बुचडा बांधलाय आणि पप्पी कुठे नको. ऐका की आत्ताच भांडणं झाली आणि तोपर्यंत ह्यांची काय म्हणतात हात मिळवणी पण झाली.
हे बघा, मला सोडून सोडून ह्यांनी खायला लागलेत, रोल खायला लागलेत. मला दिलं सुद्धा नाही की. चालेल तुला लाज.
तुला घे म्हणलं तर तू घेत नाही.
एक पीस होती इथं, दोन काळ्या पीस होता आणि ह्याच्या पुढे होती राणी. हिनं मारलं इथं, मग ती अं, राणी गेली.
आणि हे काळं ह्यांचं नाहीये बरं का, हे निक्वी बोर्ड.
ओके, मी दान केलेलं आहे, मी दान केलंय, मी दान केलंय.
तुम्ही कसला खेळ खेळताय म्हणजे कसला खेळ हा? हे टीम टीम करून खेळायला लागलेत, त्यामुळं ह्यांचं व्हाईट कलरचं आहे आणि ह्यांचं ब्लॅक कलरचं होतं.
ती माझी गाडी, आमची गाडी होती, यांची वाईट.
आणि सईनं काय केलं, क्वीन पण काढली आणि ब्लॅक कलरचं त्यांना काढून दिलं आणि क्वीन काढून दिले.
बट बट
त्यांना दान केलेलं आहे कारण त्यांनी त्यांना निघत नव्हतं, त्यामुळे मी दान केलं त्यांना.
आता ही रडायला लागलेली आहे सई अशा तऱ्हेने
बट
नाही,
व्यवस्थित.
बट क्वीन तर आपल्याकडेच राहणार, बाकीचं जाऊ दे कुणाला.
माझा भाऊ पाणी घेऊन आलाय, आम्ही जेवाय बसले.
ती कोण आहे ती? ती ए अशी ताई घेऊन जायचंय की.
दादा फोन पाहिलं.
बघू.
आता आम्ही सर्वजण बाहेर असे बसून जेवायला लागलोय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. Thank you.